नाहीये आणि त्याच्या मागे अतिशय वेगळी भूमिका आहे हे तुम्ही सांगू इच्छित आहे.
अजिबात मान्य नाहीये. कसं मान्य होईल?
पण आता मी केशव उपाध्यांकडे पुन्हा एकदा सांगते जाते, कारण मगाचपासून तुम्हाला बरीच उत्तरं द्यायची आहेत बऱ्याच प्रश्नांची. केशवजी.
नाही, सगळ्यात महत्वाचं, पडलो तरी नाक वर अशी एक मराठीमध्ये म्हण आहे. त्या म्हणीचं प्रत्यंतर इथे विरोधकांकडनं येत आहे. खरं म्हणजे शेतकऱ्यांबद्दल इतका खोटा कळवळा काँग्रेसने दाखवावा, ज्या शेतकऱ्यांची शेक या शेकडो हजारो शेतकऱ्यांनी आत्महत्या केली Maharashtra त, त्या काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये त्यांनी शेतकऱ्यांबद्दल बोलावं. या राज्यातलं सर्वात इतिहासातलं सर्वात मोठं पॅकेज हे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली असलेल्या देवेंद्रच्या सरकारने दिलं, त्याच्याबद्दल काँग्रेसने बोलावं. म्हणजे काय याला याच्यापेक्षा मोठे विनोद कुठले असू शकतात, कसं सुचू शकतं, काय वाटू शकतं, हे खरंच धक्कादायक आहे. राहता राहिला प्रश्न नामांतराचा काय झालं, खरं म्हणजे ज्यावेळी अशा प्रकारचा तिथला दिवा पाटलांचा अधिकार टाळण्याचा प्रयत्न काँग्रेसच्याच महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळात झाला होता, तो आम्ही हाणून पाडला. नंबर एक. नंबर दोन, दिबा पाटलांचं नाव दिलं गेलं पाहिजे यासाठी विधानसभेचा प्रस्ताव झाला, विधान परिषदेचा प्रस्ताव झाला, त्याचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवण्यात आला. त्याचबरोबर Maharashtra तले इतरही काही अन्य विमानतळ आहेत, जसं संभाजीनगर संभाजी महाराजांच्या नावाने आणि पुण्याचा Sant tukaram आंच्या नावाने.
हम्म हम्म
एक मिनिट माझं पूर्ण होऊ द्या,
केशवजी, एक क्षण थांबवते तुम्हाला, गाडेजी तुमच्याकडे येतेच, पण बाळ्यामामा मला तुम्हाला असं विचारायचं आहे की तुम्हाला आरोप पटतो का की तुमच्या सरकारने दिबा पाटलांचं नाव देण्याचा कुठेतरी जो हेतू होता तो हाणून पाडण्याचा प्रयत्न केला होता त्या प्रस्तावाचा?
नाही बघा मॅडम, तुमच्या माहितीसाठी सांगतो की राष्ट्रीय नेते Diwa patil साहेबांचं नाव द्यावं हा प्रस्ताव माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी पहिला मंजूर केला. <clears throat> बरोबर आहे.
माझं पूर्ण पूर्वी माझं पूर्ण नाही झालं, पूर्वी माझं पूर्ण होऊ दे,
उद्धवजी ठाकरे साहेबांनी मंजूर केल्यानंतर त्यांचं सरकार गेल्यानंतर पुन्हा या सरकारने मंजूर केलं.
केशवजी क्षणभर थांबा, तुमच्याकडे येतेच मी, त्यांचं आपण बोलणं ऐकून घेऊया फक्त.
पुन्हा
पण मला मध्ये का थांबवलं तुम्ही?
बघा त्यावेळेस
तुमचा आरोप मोठा होता म्हणून त्यांचा उत्तर त्यावरती घ्यायचं
माझं वाक्य पूर्ण नाही होऊ दिलं तुम्ही.
ज्या वेळेस आहे ना मॅडम,
होतं.
आरोप म्हणजे माझं वाक्य आरोप तरी पूर्ण करण्याचं किमान भान ठेवा ना.
ज्या वेळेस
केशवजी, तुमचा आरोप मोठा होता, त्यांचं बोलणं आपण ऐकून घेऊया, पुन्हा मी तुमच्याकडे येते लगेच.
ज्या ज्या वेळेस मॅडम हिंदू ज्या वेळेस मॅडम हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख Balasaheb thackeray यांचं नाव देण्याचं ठरलं, पण त्यावेळेस स्वतः मुख्यमंत्री उद्धव साहेबांनी सांगितलं की त्यांचं नाव न देता तिथले स्थानिक नेते ज्यांनी या देशासाठी खूप मोठं योगदान आहे, शिफारसीविषयी सांगा, सगळ्याच बाबतीत ज्यांचं खूप देश पातळीवर काम, सगळ्याच बाबतीत ज्यांचं खूप देश पातळीवर काम होतं, एवढं मोठं योगदान आहे, तर त्या स्वर्गीय Diwa patil साहेबांचं नाव द्यावं हा ठराव पहिले उद्धवजी ठाकरे साहेबांनी मंजूर केला आणि त्यानंतर परत पुन्हा या सरकारने देखील
याला काय अर्थ आहे यार?
हम्म ठीक आहे केशवजी, आपण उत्तर घेऊया.
तो ठराव मंजूर करून एकमताने सगळ्या सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी
केशवजी तुम्ही सांगा आता.
अर्धवट अर्धवट चुकीची माहिती पटलावरती ऑन रेकॉर्ड जाता कामा नये.
सर्व पक्षाने तो मंजूर केला.
या ठिकाणी Balasaheb thackeray यांचं नाव या विमानतळाला दिलं जावं हा प्रस्ताव उद्धव ठाकरेंनी आणला होता, कॅबिनेट समोर आणला होता. त्याच्यानंतर आंदोलन सुरू झाली. संजय राऊतांनी Balasaheb thackeray यांचं नाव देणं कसं योग्य आहे नवी मुंबई विमानतळाला याच्या किमान दहा प्रेस घेतल्या, एबीपी मध्ये त्याचं रेकॉर्डिंग असेल ते रेकॉर्डिंग काढून दाखवा. त्याच्यानंतर आंदोलन सुरू झालं आणि त्या आंदोलनानंतर Diwa Pa आणि तो आंदोलन पहिलंच केलं प्रशांत ठाकूर पनवेलचे आमदार, आणि त्यानंतर ते आंदोलन पेटलं. हा इतिहास आहे, इतिहास मोडतोड करून सांगू नका. आणि त्या आंदोलनानंतर तो जी धग आली ती धग पाहून त्याच्यानंतर तो नामकरण बदलाचा निर्णय झाला. ही वस्तुस्थिती आहे. अर्धवट इतिहास सांगता कामा नये, हे एक त्यातलं. माझी विनंती अशी आहे की किमान समोरच्याला पूर्ण त्याचं आरोप किंवा त्याचं म्हणणं मांडू देण्याचं सौजन्य आपण दाखवाल, एवढी विनंती मी आपल्याला करू शकतो का, हा माझा प्रश्न आहे. कारण मगाशी माझं वाक्य पूर्ण व्हायच्या आधीच तुम्ही मला तोडलं होतं.
बरोबर आहे, पण त्यांचा मुद्दा ऐकून आपण पुन्हा एकदा तुमच्या प्रश्नाकडे आलो.
अहो साधा किमान किमान साधं संकेत असतात, ते संकेतही तुम्ही नसल पाळत की समोरच्याचं म्हणणं पूर्ण ऐकून घेऊ द्या, त्याच्यानंतर ना समोरच्याला विचारा. इतके किमान संकेत मी तुम्ही पाळावेत एवढी विनंती मी आपल्याला करू शकतो का?
बरं, आपलं मूळ आपलं म्हणणं आपण पूर्ण मांडा, आम्ही ऐकून घेतोय.
करतो. दुसरा मुद्दा दुसरा मुद्दा त्या सगळ्या विषयात नामकरणाचा जो मुद्दा आहे त्याच्यानंतर याचबरोबर हा प्रस्ताव Diwa पाटलांच्याच नावाने होणार याबद्दल देवेंद्रजींनी हमी दिली, केंद्रामध्ये मोदी सरकारने पण त्याला, मोदीजींनी त्याला सकारात्मक दाखवली. त्याचबरोबर आणखीन माहिती देतोय, Maharashtra तले दोन अन्य विमानतळ, ज्याचं पुण्याच्या विमानतळाचं नामकरण Sant tukaram आंच्या नावाने व्हावं, संभाजीनगरच्या नामकरणाचं नाव आहे Sambhaji maharaj आंच्या नावाने व्हावं, अशा प्रकारचे प्रस्ताव सुद्धा केंद्रात आहेत. देशातले फक्त आपल्या Maharashtra तलं नाही, देशातल्या सर्व विमानतळाच्या नामकरणाबद्दल एक पॉलिसी, धोरणात्मक निर्णयाची चर्चा सुरू आहे. महिनाभरात तो निर्णय होतोय. त्यावेळी आता सध्या सगळे नामकरण थांबलेत. मी तुम्हाला हे सांगतोय की जसं या महिनाभरामध्ये पुढच्या या जे लोकनेते Diwa patil नामकरण हे होणार, आमचं काँग्रेस सारखं कथनी आणि करणी ह्याच्यामध्ये अंतर दाखवणे काँग्रेसचं वैशिष्ट्य चेहरा आहे, तो भारतीय जनता पार्टीचं नाही. त्यामुळे नामकरण तेच होणार, याबद्दल दोन भागाचं कारण नाही.
बरं केशवजी, खरोखरच हा अत्यंत अभिमानाचा असा दिवस होता. सगळ्या मुंबईकरांना खूप आनंद झालेला आहे मेट्रो आणि त्याचबरोबर नवी मुंबई विमानतळाच्या उद्घाटनाच्या अनुषंगाने आणि मुख्य पंतप्रधानांनी आज ते उद्घाटन केल्यामुळे आणखीनच अतिशय भव्य असा सोहळा होता. पण त्याचबरोबर या उद्घाटनाच्या मंचावरनं पंतप्रधानांनी सव्वीस अकराच्या हल्ल्याबद्दल बोलणं, त्याबद्दल त्यावेळच्या सरकारवरती टीका करणं, राजकीय टिप्पणी करणं, राजकीय आरोप करणं हे तुम्हाला योग्य वाटलं का? ते अस्थानी नाही का वाटलं?
सगळ्यात महत्वाचं, मुंबईकरांच्या निगडीत प्रश्न होता. हे सरकार आहे ते मुंबईकरांच्या सुखकर जीवनासाठी प्रयत्न करतंय, सुरक्षित जीवनासाठी प्रयत्न करतंय. त्याच वेळी या ठिकाणी असं सरकार आपण भोगलंय की जे या देशाशी सैन्य तयार असतानाही कारवाई करायला तयार नव्हतं. हा सर्वसामान्य माणसाच्या मनात येणारा प्रश्न आहे आणि तो जर मोदीजींनी बोलून दाखवला तर काँग्रेसच्या एवढं नाकाला मिरच्या का झोंबाव्या? हे आमचं स्टेट, चिदंबरम यांचं स्टेटमेंट होतं. चिदंबरम यांनी आत्ताच सांगितलं काही दिवसापूर्वी, हे भारतीय जनता पार्टीच्या नेत्याचा आरोप नाही, ही वस्तुस्थिती असल्याचं चिदंबरम यांनी सांगितलं. आता चिदंबरम आजही काँग्रेसमधले वरिष्ठ नेते आहेत.
हो हो, एबीपीच्याच कार्यक्रमामध्ये ते बोलले होते.
आता मग जर इतकं जर जर काँग्रेसचे नेतेच हे सांगतायत, ते फक्त सांगितलं तर काँग्रेसच्या नेत्यांना एवढं का झोंबावं, हा माझा प्रश्न आहे साधा, जी वस्तुस्थिती आहे.
बरं रे, तुमच्या तुमच्या या प्रश्नावरती आपण काँग्रेसचंच उत्तर घेऊया. गाडेजी, तुम्हाला काय उत्तर देता येईल यावर?
नाही, सगळ्यात महत्वाचं या आजच्या आजचा जो मोदीजींचा दौरा होता त्यामध्ये बीएमसीच्या अनुषंगाने राजकारण झालं, नंबर एक. नंबर दोन, मोदीजींनी त्यामध्ये जे काही दोन हजार आठच्या अनुषंगानं विधान केलं ते विधान फक्त आणि फक्त स्वतःचं अपयश अतिरेकी हल्ल्यातलं झाकण्याचा केविलवाणा प्रयत्न होता. बाकी त्या मुद्द्यावरती काँग्रेसनं काय केलं आणि अतिरेक्यांना पकडलं, त्याला फासावरती लटकवलं, हा इतिहास आहे. त्यामध्ये जायचं असेल तर त्यावरती मी चर्चा करायला तयार आहे. दुसरा मुद्दा, ज्या वेळेला भारत पाकिस्तानचं युद्ध पहलगाम नंतर चालू झालं त्यामध्ये सर्वपक्षीय बैठकीमध्ये काँग्रेस आणि इंडिया आघाडीच्या सगळ्या पक्षांनी मोदीजी यांनी सरकारला पाठिंबा दिला की या सगळ्या या संकटाच्या काळामध्ये आम्ही सगळेजण देशाच्या सोबत आहोत आणि जो काही आहे तो निर्णय घ्यावा. यामध्ये डोनाल्ड ट्रम्प बाहेरनं किमान आतापर्यंत चाळीस वेळा म्हणाले की आम्ही तो युद्ध थांबवलंय. द्विपक्षीय युद्धामध्ये ज्या वेळेला डोनाल्ड ट्रम्प थांबवतायत आणि देशाचे माननीय पंतप्रधान त्यांना एकदा सुद्धा उत्तर देत नाहीयेत.
गाडेजी, मला असं वाटतंय की आपण थोडंसं मुद्द्यावरनं घसरतोय, आपण मुद्द्या संबंधितच भाष्य करूया.
नाही नाही भरकटणार नाही, मी मुद्द्यावरतीच येतोय, प्लीज प्लीज मुद्द्यावरती येतोय, प्लीज ऐका ऐका.
चिदंबरम यांचं वाक्य होतं, त्याच्याबद्दल बोला. हे मुद्दा बोलत नाही, चिदंबरम यांच्याबद्दल बोला.
तर विषय असा आहे की मुद्द्यावरती मुद्द्यावरतीच येतोय केशवजी, कृपया ऐकून घ्या. तर त्यामुळं स्वतःचं अपयश झाकण्यासाठी निवडणुकीचा प्रोपोगांडा करण्याचं कसं कसा करायचा हे मोदीजी आणि भाजप इतकं पटाईत या देशामध्ये कुणीही नाहीये. त्यामुळं दोन हजार आठला जो दहशतवादी हल्ला झाला त्यामध्ये दहशतवादी पकडल्या गेले, त्यांना फासावरती लटकवण्यात आलं.
हम्म
फक्त आता विषय असा आहे की इथून पुढे हा मुद्दा संपल्याच्या नंतर मला हे विचारायचंय की केशवजी दिबा पाटलांबद्दल बोलत होते, मग आज तुम्ही नाव देण्यामध्ये नेमकी कुठली अडचण होती? एका वन लाईन मध्ये त्यांनी सांगावं की आज काय नाव देता आलेलं नाहीये.
सांगित ऐकलं नाही, सांगितलं नाही ना.
जर तुम्ही चार तासामध्ये लॉकडाऊन, ऐका ना, विचारतोय ऐका, चार तासामध्ये तुम्ही लॉकडाऊन लावू शकता, वाटेल तो निर्णय घेऊ शकता, तर मग दिबा पाटलांचं नाव घ्यायला कुठली अडचण होती तुम्हाला? शेतकऱ्यांचं पॅकेज आज मोदीजींनी का जाहीर केलं नाही? मला त्यावरती पूर्वीजी बोलायचंय, मला कृपया वेळ द्या त्या संदर्भानं. मागच्या याच्यामध्ये बोलताना
बरं, आपण आधी त्यांचं उत्तर
नाही
के
घेऊया ना.
नाही, मला मुळामध्ये असं आहे मुळामध्ये असं आहे की खरं म्हणजे चिदंबरम यांचं वाक्य, मुंबई पोलिसांचं शौर्य, त्यात काँग्रेस सरकारचं कोणतंही कर्तृत्व नाही, जो अतिरेकी मुंबईत पकडला गेला तो, त्यामुळे विनाकारण श्रेय घेऊ नका.
आपण त्यांचं उत्तर घेऊया यावर.
जिथे श्रेय घ्यायची संधी होती तिथे काँग्रेसनी शेपूट घातलं, हे चिदंबरम यांनी सांगितलं, आम्ही नाही सांगितलं.
ऐका ऐका ऐका, एक
चिदंबरमनी
पण पण
लक्षात घ्या
सांगितलं, आम्ही नाही सांगितलं, चिदंबरम यांनी सांगितलं.
पण केशवजी, हा हा विषय नाहीये.
एक मिनिट, एक मिनिट, दुसरं एक मिनिट, एक मिनिट, प्रकाशजी थांबा, थांबा, नाही तर मी थांबतो.
केशवजी, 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 पहलगाम मध्ये पहलगाम मध्ये डोनाल्ड ट्रम्प हे करतायत, डोनाल्ड ट्रम्प हे करतात, कालवा करू नका
एक मिनिट, पूर्वी काय चाललंय हे, पूर्वी काय डोनाल्ड ट्रम्प नाही सांगितलं.
मी मी
केशवजी,
एक मिनिट, कालवा
दोघांनाही विनंती करते,
ऐका ऐका,
तुम्ही करताय.
आपल्याकडे आणखीनही दोन गेस्ट आहेत, आता आपण त्यांच्याकडे जाऊया.
पहलगाम मध्ये अहो मोदीजींनी मूग गिळून गप्प बसले, अहो मोदीजी
बर, आपला मुद्दा
नाही, हे म्हणून
मूग गिळून गप्प बसले
भरकटतोय, मी
हे असं आहे
पहलगाम मध्ये.
तुम्हाला क्षणभर थांबवते.
डोनाल्ड ट्रम्प वरती एक उत्तर तुम्ही देऊ शकले नाही आणि तुम्ही शौर्याच्या गप्पा मारताय.
त्या म्हणून अशा पद्धतीने कुणीतरी हे चर्चेत येत असेल तर चर्चेत खरंच येत आपण तुम्ही
अहो तुम्ही शौर्याच्या गप्पा, केशवजी
दोघांनाही
सोडून द्या
तुम्ही
थांबा, मी पुन्हा
विषय.
शौर्याच्या गप्पा माराव्यात.
एकदा शेवटची विनंती करते दोघांनाही थांबायची.